श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत रेसिपी, ते पण पिवळ्या बटाट्याची चटणी. तर चला तर मित्रांनो, आज पाहूया रेसिपी. तर मी इथे घेतले होते पाच सहा बटाटे उकडून आणि त्याचे साल काढून घेतले होते. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतला होता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक हिरव्या कट केलेल्या मिरच्या घेतल्या होत्या. त्यानंतर मी घेतली होती जिरी आणि मोहरी. तर मित्रांनो, यामध्ये मी हळद आणि मीठ देखील टाकलेलं आहे, पण ते सांगायचं विसरून गेले. त्यानंतर मी घेतली एक कढई आणि कढईमध्ये दोन छोट्या पळ्या तेल घेतलं आणि ते तापवून घेतलं. तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतर मी टाकली जिरी आणि मोहरी, ती चांगली तडतडून दिली. त्याच्यानंतर मी टाकला कांदा. कांदा चांगला कमी गॅसवर लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मी कांदा टाकून घेतला आणि तो चांगल्या प्रकारे मी तेलामध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर इथं कांदा लवकर तळण्यासाठी मी टाकलंय चिमूटभर मीठ आणि मी परत मिक्स करून घेतलं. तर मित्रांनो, इथे आपला कांदा चांगल्या प्रकारे लालसर झाला होता. तर मी कांदा थोडासा एंडा करून मध्ये जे तेल येतं त्या तेलामध्ये मी टाकले होते हिरव्या मिरचीचे तुकडे आणि ते पण थोडेसे हलवून घेतले आणि त्यांना पण चांगलं तडतडून तळून दिलं. त्यानंतर मी मी चवीप्रमाणे मीठ टाकलंय आणि मी परत सगळं मिक्स करून घेतेय. तर मित्रांनो, मी इथे अर्धा चमचा हळद टाकली आहे. हळद पण मी मिक्स करून घेतेय. त्याच्यानंतर मी हे उकडलेले बटाट्याचे बारीक काप करून घेतले होते आणि ते बटाट्याचे काप पण मी त्यामध्ये टाकतीये आणि ते पण आता चांगल्या प्रकारे हलवून घेऊन मिक्स करणार आहे. तर मित्रांनो, इथे मी बटाटा मिक्स केलेला आहे. वरून मी हिरवी कोथिंबीर कट केलेली होती ती टाकून घेतली आणि चांगल्या प्रकारे हलवून मी मिक्स करून घेतलंय. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनटं त्याला बारीक गॅसवरती थोडंसं एकत्र शिजू द्यायचं.
तर माझी बटाट्याची चटणी झाली होती. तर मित्रांनो पहा, मी ही एका छोट्या डिशमध्ये सर्व करून घेतलेली आहे. तर कशी वाटते तुम्हाला बटाट्याची चटणी नक्की ट्राय करा आणि माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. एक लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, माझी मी बनवलेली जी पद्धत आहे अशी बटाट्याची चटणी नक्की करून पहा, खूप छान लागते. तुम्ही ही बटाट्याची चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.